तुम्हाला देव काय, धर्म काय, देश काय, ग्रंथ काय, काही घेणं देणं नाही. तुम्हाला देव महत्वाचा का मायाजाळ महत्वाचं? हा, देव किती लोकांना देव महत्वाचा? करा बरोबर बोल. कोणालाच नाही. काय एवढ्या लांब बोलेल मग तू? माता भगिनी, तुम्हाला देव महत्वाचा का मायाजाळ? देव किती जणी देव महत्वाचा? करा बरोबर बोट. कशी वर बोट आले बरं? उगाच राष्ट्रपती पदावर लेडीज बसली नाही महाराज. पुरुषांचं अवघड झालं रे गड्या, सगळ्या क्षेत्रात माघार माघार माघार. नाहीतरी पुरुषांची किव यायला लागली महाराज. मला आता तुम्हाला खरं सांगतो, 5-7 दिवसापासून तर जास्तच यायला लागली. माझ्या समोर लाईव्ह घटना घडली होती. का पुरुषांची किव यायला लागली त्याचं कारण सांगतो. मी पाथर्डीला कीर्तन केले एक वर्ष श्राद्धाचं, आळे फाट्याला चाललो होतो. जात असताना मी नगरच्या पाठीमागे होतो. माझ्या एका मित्राचा मला फोन आला, उगले महाराज कुठे? म्हटलं अरे आळे फाट्याला चाललो. आता कुठे? म्हटलं नगरमध्ये पोहोचतोय 10 मिनिटात, मला भेटायचं म्हणे तुम्हाला. तो कॅलिफोर्नियाला असतो महाराज. 12 वर्षानंतर आमची भेट होणार होती. आम्ही दोघं क्लासमेट. आणि म्हटलं एवढ्या दिवसानंतर आपण भेटतोय तर आनंदाची गोष्ट आहे. मी त्या नगरमध्ये बस स्टॉपवरती थांबलो महाराज. माझी गाडी अशी फोर व्हीलर साईडला लावली आणि बस स्टॉपवरती थांबलो. आता खूप वर्षानंतर मी त्या बस स्टँडवरती थांबलो. कधी संबंध येत नाही फोर व्हीलरमुळं. का पुरुषांची किव यायला लागली याचं उदाहरण सांगतो. मी जिथं थांबलो ना, माझ्या समोर एक जोडपं उभं होतं, नवरा बायको. माझ्या समोर उभा होतं ते जोडपं. 2 बॅगा होत्या महाराज, 2 बॅगा. दोन्ही बॅगा कोणाच्या हातात होत्या? खरं बोलून गेल्या तुम्ही, गडबड गडबड. दोन्ही बॅगा नवऱ्याकडे होत्या. वा वा, माणूस गडबड गडबड खरंच बोलतो महाराज. दोन्ही बॅगा कोणाकडे होत्या? नवऱ्याकडे. तुम्ही नवऱ्याकडे म्हणत चला, बाकी मी सांभाळतो, मला थोडा सपोर्ट करा फक्त. दोन्ही बॅगा कोणाकडं? नवऱ्याकडे. बस आली की नाही पाहायचं काम कोणाकडं? बोला बोला, नवऱ्याकडं. दोन्ही बॅगा नवऱ्याकडे. बस आली की नाही पाहायचं काम कोणाकडं? नवऱ्याकडं. बस आल्यानंतर सीट पकडायचं काम कोणाकडं? नवऱ्याकडं. लईच गर्दी असली, एकच सीट रिकाम असलं, बसायचं काम कोणाकडं? बायकोकडं. वा वा, शिकणे खामगाव सार्थक. अरे खुशाल तुम्ही एकाने सुद्धा वर बोट नाही केलं. तुम्हाला देव महत्वाचं नाही. आता ज्यांनी माता भगिनीवर बोट केलं, मला लक्ष आहे तुमच्याकडे. तुम्हाला मायाजाळ महत्वाचं नाही, तुम्हाला देव महत्वाचा. मायाजाळ म्हणजे काय? अर्ध्या मिनिटात बोलतो. मायाजाळ म्हणजे सत्ता, मायाजाळ म्हणजे संपत्ती, मायाजाळ म्हणजे गाडी, बंगला, घर, संसार, सगळ्या गोष्टी मायाजाळात येतात. तुम्हाला मायाजाळ संपत्ती महत्वाची नाही, तुम्हाला देव महत्वाचा आहे. ज्यांनी वर बोट केलं तुम्ही ठामे का याच्यावर? कोणाला माघार घ्यायची नाही ना? आमची मदत चालू आहे बरं का अजून. तुम्हाला देव महत्वाचा. फायनल. माझं कीर्तन संपलं, तुम्ही जेवण केलं, निधून निघाला. ऐका आता, अर्धा किलोमीटरवरती तुम्ही पायी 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 चालत गेलात आणि जात असताना रस्त्याच्या कडेने तुम्हाला 2 मूर्त्या दिसल्या. एक रामाची मूर्ती आणि एक रावणाची मूर्ती. ऐका, एक रामाची मूर्ती आणि एक रावणाची मूर्ती आहे. पटकन बोला, तुम्ही कोणती मूर्ती उचलता? बोला बोला. रामाची, 100% रामाची, 100% रामाची मूर्ती पितळाची आणि रावणाची सोन्याची. शिकणे खामगाव. <laughs> रामाची पितळाची आणि रावणाची सोन्याची. आता कोणती उचलता? हा, रामाची. घरी जाऊन सांगा मला, काय सांगा आता, माझ्या सगळं रावणाची उचली आणि तुमचं काय घेऊन बसले तुम्ही?
मी आता तुमच्या लेकरासारखा आहे, काहींच्या भावासारखा आहे. मला खरंच सांगा, माझ्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे, तुमच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र आहे. ऐका बरं का, माझ्या गळ्यात तुळशीची माळ आहे, तुमच्या गळ्यात मंगळसूत्र आहे. पटकन बोला, दोन्हीत पवित्र काय? बोला बोला. तुळशीची माळ, माझ्या गळ्यात तुळशीची माळ आहे, तुमच्या गळ्यात मंगळसूत्र आहे, दोन्हीत पवित्र काय? तुळशीची माळ. 100% फायनल लॉक किया जाय. तुळशीची माळ पवित्र आहे. कीर्तन संपलं का सगळ्यांनी मंगळसूत्र काढायची, निदान आणून ठेवायची. जमन काय येडा बेडा काय म्हणा बाप्पा तू. अरे 66,000ला भाव गेला, परवा दिवशी 2,000ने वाढला आणि तू म्हणतोय इथं आणून ठेवा. बास, दोन्ही उदाहरण सिद्ध झालं. तुम्हाला देवाचं काही घेणं देणं नाही. लोक फक्त म्हणते uagale maharaj तुमचं कीर्तन असलं की लईच ऐका वाटत आणि काय नुसतंच बसा वाटत. चांगला साप जरी इथं निघाला ना, एक बसायच नाही माझ्या पुढे महाराज. त्याच्यात तुम्हाला देव महत्वाचा आहे, जीव महत्वाचा आहे. सगळे त्याच्यात तुम्ही अडकलेले मायाजाळात. तुकोबांनी तेच सांगितलं दादा, या संपत्ती पैशाच्या मायाजाळात अडकू नको.